हिंदू धर्मात नारळ खूप शुभ मानले जाते. नारळाला श्रीफळ असेही म्हणतात. कोणतेही शुभ कार्य नारळाशिवाय पूर्ण होत नाही. शुभ कार्यात नारळ फोडले जाते. असे मानले जाते की नारळाच्या आतील पांढरा भाग आणि पाणी हे चंद्र ग्रहाद्वारे दर्शवले जाते, जो मनाचा करक मानला जातो. यासोबतच नारळ हे त्रिदेवांचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर केला जातो. तंत्रशास्त्रानुसार नारळाचे उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. हे उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच सकारात्मक ऊर्जेचा संचारही होतो. चला नारळांच्या उपायांबद्दल जाणून घेऊया. नारळापासून नकारात्मकता दूर करा. तंत्रशास्त्रानुसार जर मुलाला दृष्ट लागली असेल तर ती दूर करण्यासाठी नारळ अकरा वेळा डोक्यापासून मुलाच्या पायापर्यंत फिरवा आणि नंतर तो एका निर्जन जागी जाळून टाका. त्यानंतर जळलेला नारळ पाण्यात अर्पण करा. असे केल्याने दृष्टीदोषासह सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आर्थिक संबंधीच्या समस्यांवरील उपाय. पैसा टिकत नसेल किंवा आर्थिक संबंधित समस्या कायम असल्यास शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर लाल वस्त्र घालून लक्ष्मीची पूजा करावी. यानंतर केसाळ नारळ, कमळाचे फूल, पांढरे वस्त्र, दही, पांढरी मिठाई आणि जानव्याची जोडी लक्ष्मीला अर्पण करावी. यानंतर नारळ स्वच्छ लाल कपड्यात गुंडाळून एखाद्याला नारळ दिसू नये अशा ठिकाणी ठेवावे. असे केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात आणि घरात सुखसंपत्ती नांदते. रोग आणि संकटात नारळाच्या सोप्या युक्त्या वापरून पहा. जर काही रोग तुम्हाला त्रास देत असेल किंवा अचानक संकट येत असेल तर मंगळवारी किंवा शनिवारी एखादे पाणीदार नारळ घेऊन स्वतःवरून एकवीस वेळा फिरवून धार्मिक ठिकाणच्या हवनात टाकून द्या. जर तुम्ही नारळ स्वतःच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या डोक्यावरून फिरवले तर ते अधिक चांगले होईल. यासोबतच हनुमानास लाल चोळी अर्पण करा आणि हनुमान चालिसाचा पाठ करा. असे केल्याने सर्व रोग समस्या दूर होतात. नारळाच्या या उपायाने घरात आनंद येईल. जर तुमच्यात किंवा तुमच्या घरात नकारात्मकता स्थिरावली असेल, त्यामुळे घरातील सदस्यांमधील प्रेम संपुष्टात आले असेल आणि काही समस्या असल्यास नारळ घेऊन त्यावर काजळाचे बोट लावावे. यानंतर नारळ घराच्या प्रत्येक कोपऱ्यात घेऊन जा आणि नंतर नदीत फेकून द्या. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल आणि घरात पुन्हा आनंद येईल. व्यवसायात प्रगतीसाठी नारळाचे उपाय करून पहा. जर तुमच्या व्यवसायात किंवा व्यापारात सतत काही कारणाने तोटा होत असेल तर गुरुवारी नारळ पिवळ्या कपड्यात गुंडाळून त्यावर धागा किंवा सव्वा पाव पांढरी मिठाई ठेवून मंदिरात जावे व तो भगवान विष्णूंना अर्पण करावा. नारळ अर्पण केल्यावर देवाला तुमची समस्या सांगा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगले परिणाम मिळू लागतील आणि तुमचा व्यवसाय पुन्हा पूर्वीसारखा सुरू होईल. नारळाच्या या उपायाने ग्रहदोष शांत करा.
जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू दोष असतील तर ते दूर करण्यासाठी शनिवारी एका नारळाचे दोन भाग करून दोन्ही भागांमध्ये साखर भरावी. यानंतर निर्जन ठिकाणी जमिनीत गाडून टाका. जमिनीत गाडताना तुम्हाला कोणी पाहणार नाही याची काळजी घ्या. असे मानले जाते की जसे रांगणारे कीटक त्यांना खातात तसे ग्रहदोष देखील दूर होऊ लागतात. शनिदोष आणि पितृदोषात नारळ फायदेशीर. जर तुम्हाला शनी, पितृदोष किंवा इतर भीती इत्यादी वाटत असेल तर शनिवारी काळ्या कपड्यात गुंडाळून पाणीदार केसाळ नारळ, शंभर ग्रॅम काळे तीळ, शंभर ग्रॅम उद उडीद डाळ घेऊन नंतर ते वाहत्या पाण्यात झोकून द्या. यानंतर शनी मंदिरात जाऊन शनी चालिसाचे पठण करा. असे करणे खूप लाभदायक मानले जाते. त्यामुळे तुमचा शनी आणि पितृदोष कमी होतो आणि तुमची संपत्ती वाढू लागते. डोळ्यांच्या दोषांवरही ही युक्ती प्रभावी मानली जाते.